संघर्ष करतोय. म्हटलं जातं ना, आजचा संघर्ष उद्याचं सामर्थ्य निर्माण करेल. विचार बदला, आयुष्य जरूर बदलेल. या मॅचमध्ये देखील तसाच संघर्ष करावा लागणार आहे. आजचा स्ट्रगल म्हणजे तुमचं उद्याचं गुगल. ऑन साइडला what stroke, जोरदार प्रहार या ठिकाणी करण्यात आलाय. जबरदस्त आक्रमक पवित्रा घेतलाय. बॉल चाललाय सीमा पार आणि त्या बॉलवरती लिहिलं असेल बॅटरने see you later capital letter मध्ये. बॉल सीमा पार, it's a maximum powerful षटकार. 26 धावा धाव फलकावरती आहेत. 44 धावांची गरज आहे. 18 धावा अजूनही बनवावा लागणार आहेत. बॅटिंग करतात बॅटर विकीच्या बॅटमधून आलेला हा घणाघाती प्रहार या ठिकाणी आपण पाहतोय. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे भी नहीं. या मॅचमध्ये हे समीकरण सध्या नंदनपाडा संघाच्या फलंदाजाला घ्यावं लागणार आहे, कारण खालापूर बेल्ट मधून आलेला हा संघ सध्या karjat तालुक्यामध्ये खेळतोय. 26 धावा धाव फलकावरती आहेत. आक्रमणाला सुरुवात झाली आहे. कल्पेश ठाणगे आपण पाहतोय, कमबॅक करावा लागेल. पुढे सरसावलेत, आणखीन एक ball dancing down the wicket over the bowler's head. Ball चाललाय सरळ लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधोमध आणखीन एक back to back second in a row दुसरा धमाका षटकार. 32 धावा धाव फलकावरती आहेत आणि आता 12 धावांची इथून गरज या मॅच मध्ये असणार आहे. संपूर्ण केलेला मेहनतीवरती पाणी फेरण्याचं काम. सुरुवातीला 3 चेंडू डॉट राहिले ते गोलंदाज या ठिकाणी आपण पाहिलं तर कल्पेश ठाणगेच्या नावावरती आणि शेवटचे 3 बॉल या ठिकाणी आपण पाहतो ते राहिलेत बॅटर विकीच्या नावावरती. सलग लागोपाठचा तिसरा धमाका. धावा धाव फलकामध्ये आपण पाहतोय 38 आणि आता 12 बॉल 6 धावांची गरज.